शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. प्रश्न पहिला, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? उत्तर सी पी राधाकृष्णन. प्रश्न क्रमांक दोन, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? उत्तर शिवनेरीवर. प्रश्न क्रमांक तीन, भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? उत्तर भारतरत्न. प्रश्न क्रमांक चार, इस्रोचे विद्यमान अध्यक्ष कोण आहेत? उत्तर डॉक्टर व्ही नारायणन. प्रश्न क्रमांक पाच, वाईज अँड अदरवाईज या पुस्तकाच्या लेखिका कोण? उत्तर सुधा मूर्ती. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.